श्रावण महिना सुरुवात झाल्यानंतर विविध मंदिरे आणि घरोघरी धार्मिक अनुष्ठाने सुरू झाली आहेत. शहरातील नृसिंह मंदिरापासून पंचमुखी हनुमान मंदिरापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत शेकडो महिला पुरुष सहभागी झाले होते. शोभायात्रेतील बग्गीवर वेदिका हेमराज जयस्वाल ही बालिका प्रभू रामाच्या वेशभूषेत सहभागी झाली होती. अयोध्येतील मंदिरात प्रभू रामाची बालपणाची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. वेदिका हिने हुबेहूब तशीच वेशभूषा धारण केली. त्यामुळे शहरातील शोभायात्रेत बालपणाचे प्रभू श्रीराम सहभागी झाले आहेत अशी अनुभूती नागरिकांनी घेतली. सकाळी 10च्या सुमारास जुन्या आग्रा रोडवरील नृसिंह मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात झाली. कलशधारी महिला शोभायात्रेच्या अग्रस्थानी होत्या. तसंच शाळकरी मुलं टाळ मृदुंगासह वारकऱ्याच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. शोभायात्रेत भगवान शंकर यांचा रूप धारण केलेला एक तरुण देखील सहभागी झाला होता. भगवान श्रीरामांच्या जीवनावरील प्रसंग शोभायात्रेत साकारण्यात आले होते. पाचकंदील शहर पोलीस चौकी मार्गे आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा, शिवाजी रोडवरून शोभायात्रा पंचमुखी हनुमान मंदिरात पोहोचली आणि शोभायात्रेचा समारोप झाला. मंदिराचे मुख्य पुजारी शिवप्रसाद शर्मा यांनी सांगितलं की मंदिरात श्रावण मास निमित्त हरिहर यागाचे आयोजन करण्यात आलं आहे. अखंड श्रीराम धून आणि इतर धार्मिक कार्यक्रम होत असून या कार्यक्रमांचा समारोप 29 जुलैस होईल. नागरिकांनी या कार्यक्रमांना उपस्थित राहावं असं आवाहन देखील शर्मा यांनी केलं.